अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तर भगवद्गीता ही भगवद्गीता आपल्या हिंदू धर्मात. तर भगवद्गीता ही काय शिकवून देते? तर भगवद्गीता हे ज्यावेळेस कृष्ण म्हणजे पांडव आणि कौरव याच्यामध्ये युद्ध झाले त्यावेळेस श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेली ही कथा आहे, त्यालाच आपण भगवद्गीता म्हणतो. तर भगवद्गीता ही आपल्याला जीवनामध्ये सर्व परेशानी असतील किंवा कुठल्याही दुःखाचं कारण तरी भगवद्गीता आपल्याला त्यातून शिकवायचं. आपण कसं कर्म करतो हे भगवद्गीतेतूनच आपल्याला शिकवायला येतं. ज्याच्या घरी रोज भगवद्गीता वाचली जाते त्याच्या घरी असं म्हणतात की श्रीकृष्णाचा त्याच्या घरी वास असतो. तर भगवद्गीता म्हणजे पृथ्वीवर प्रत्येक माणसाच्या घरी भगवद्गीता असते, ती तुम्हाला आपलं जीवन कसं जगायचं ते शिकवते. ते एक असा ग्रंथ आहे भगवद्गीता, त्याच्यामध्ये सर्व प्रकारचं आपल्याला जे कुठली माहिती पाहिजे ते भगवद्गीतेत आपल्याला नक्कीच मिळते. भगवद्गीता हे जसं अंधारात प्रकाशाची एक वात पण तेवत असते, तसंच ह्या जगात सत्य ही अशी गोष्ट आहे ती कधी ना कधी तर बाहेर येतेच. तर भगवद्गीता हे आपल्याला शिकवते की सत्याच्या बाजूने चला. यदा यदा ही धर्मस्य ग्लानि भवति भव भारत असं म्हटलेलं आहे की ज्यावेळेस ह्या जगात अहिंसा वाढन त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण ह्या धर्तीवर नक्कीच जन्म घेतील. तर तसंच आहे, आपण आहे सत्याच्या बाजूनेच नेहमी राहा असे भगवद्गीता आपल्याला सांगते. तर आत्मा अमर आहे, आत्मा आपला अमर आहे. आत्म्याला कुठलंही शस्त्र मारित नाही, आत्म्याला अग्नी पण जाळत नाही, आत्म्याला पाणी पण स्पर्श करू शकत नाही, असा हे आत्मा आहे. आत्मा हा अमर आहे. तर आत्मा काय करतो, कसं एखादं झाड जर वाळलं तर त्याच्या बियानुसार आपण ते दुसरं झाडाचे आपण पुनर्जीवित होऊ शकतो. एखादे कपडे आपल्या अंगावर मळकी आली तर ते आपण उतरून दुसरी नवीन कपडे आपण परिधान करतो. तसंच आहे आत्म्याचं कसं आहे, एखादं शरीर ही झालं, म्हातारं झालं, वय झालं की आत्मा तो शरीर सोडून जातो आणि दुसऱ्या जीवात तो नंतर प्रवेश करतो. कारण आत्मा हा अमर आहे. त्यामुळं मृत्यूचं भय हे तुम्ही कधीही पाळू नका. भगवद्गीता सांगते की जन्म मृत्यू हा कुणाला चुकलं नाही, कारण रामकृष्ण आले गेले त्या विनका जग राहिले असे म्हटलेलेच आहेत. कारण जिथं देवांना पण मृत्यू यायची वेळ होती त्यावेळेस आपल्या मनुष्याचं काय आहे? तर तुम्ही मरणाला कधीही घाबरू नका, कारण मृत्यू हा अटळच आहे. त्याबद्दल तुम्हाला एक गोष्ट सांगते. एक राजा होता आणि राजाला काय करायचं होतं, अमर राहायचं होतं. म्हणून तो एका ज्योतिषाकडे किंवा त्यावेळेस साधू होते, त्या साधूकडे गेला आणि साधूला म्हणाला, साधू महाराज मला अमर व्हायचंय. तर साधू महाराज म्हणले, ठीक आहे, तो एक तळ आहे त्या ठिकाणी जा आणि तिथलं पाणी पी, म्हणजे तुला काय होईल, तो अमर होशील. तर तो राजा त्या तळ्याच्या ठिकाणी गेला. तळ्याच्या ठिकाणी तो पाणी पिण्यासाठी थांबला. तर त्याला मागून एक म्हाताऱ्या माणसाचा कणलेला आवाज आला. तर तो म्हणला, कोण कणते, तर चला तर जाऊ बघून तर येऊ. तर त्याला एक खूप आजारी पडलेला व्यक्ती किंवा ज्याच्या अंगात कुठलीच ताकद नव्हती तो म्हातारा माणूस त्यांना तो दिसला. तर राजा त्या म्हाताऱ्या व्यक्तीला म्हणाले, तू एवढ्या जंगलात एवढ्या ह्याच्यात का असं कणत बसला, म्हणलं तुला कशाची भीती वाटत नाही का, किंवा तुला सिंह कोण वाघ खात्यात याची नाही का भीती वाटत? तर तो म्हातारा म्हणला, अरे राजा, मी इथं अमर होण्यासाठी आलो होतो आणि अमर होण्यासाठी मी हे पाणी पिलो आणि मी अमर झालो. पण शरीर आहे आपलं, शरीर तर हे नश्वरच आहे, ते शेवटी आपलं वय तर झाल्यावर ते म्हातारं होणारच ना. त्यामुळं मी इथं माझं वय झालं, मी म्हातारा झालो, पण आता मी अमर झालो आहे, त्यामुळं मला ह्या मृत्यूतून काही जाता येई नाही. आणि माझ्या घरच्यांना हे माझं शरीर असं घाणही असं ठेवून घेऊ वाटलं नाही त्यांनी, म्हणून मला ह्या जंगलात आणून टाकले, कारण मला अमर व्हायचं होतं. पण ते अमर झाल्यावर ते लास्टच असतं ना स्टेप जी म्हातारपण, ते खूप कष्टदायक आहे. म्हणली मला ह्यातून आता मुक्त व्हायचं आहे, पण मी अमर झालो आहे, त्याच्यामुळं मला ह्यातून काय मुक्त होणार येणार नाही, म्हणून मी असा कणत आहे. तर राजाला वाटलं हे खरंच बोलते, कारण अमर जर झालं तर आपल्याला शेवटी हा म्हातारपण येणारच ना, आणि म्हातारं झाल्यावर कोणाला जगावंसं वाटतं, ते यातना दुःख कोणाला भोगावंसं वाटतात, तर कोणालाच नाही ना. तर तो राजा परत साधूकडे गेला. साधूला म्हणाला, साधू महाराज मला अमर व्हायचं आहे, पण म्हातारं होऊन नाही व्हायचं, तरुणपणीच मला अमर व्हायचं आहे. तर साधू महाराज म्हणले, ठीक आहे, ते एका जंगलात जा म्हणले, तिथे एक झाड आहे, त्या झाडाचं तू फळ खा, म्हणजे तो म्हणजे जास्त असं वयस्करमध्येच राहशील तो. तर तो तिथं गेला. जायच्या आधी काय झालं, एक गाव लागलं, गावात भांडणं चालू होती. तर तो राजा भांडणं बघायला गेला. तर म्हणला, चला काय चाललंय ते तर बघून येऊ. मग तो तिथं गेला तर तिथं भावाभावाचीही भांडणं चाललेली होती. तर राजाने सहज विचारलं, का तुम्ही भांडताय म्हणले. तर तो भाऊभाऊ म्हणले, हे आमच्या वाटणीमुळे आम्ही दोघं भांडतोय. तर ते म्हणतो, मग करा ना वाटणी, तुमचं काय झालंय? तर तो त्यातला एक जण काय म्हणला, अहो माझे वडील आणि जिवंत आहे, मग माझे वडील जर जिवंत आहे तर त्यांनी मलाच दिलं नाही तर मी माझ्या मुलाला कसं काय देऊ? तर राजा म्हणलं, तुमचे वडील कसं काय जिवंत आहेत? तर मग तो त्यांच्या वडिलाकडे गेला. तर वडील म्हणले, अहो मी ह्या ह्या झाडाचं फळ खाल्लं होतं आणि मी असं म्हणलं होतं की मला तरुणपणीच फक्त मला अमर व्हायचं आहे, मला म्हातारं व्हायचं नाही, मला फक्त तरुणच असं अमर व्हायचं आहे. तर तो म्हणला की मी आता अमर झाले आणि तरुणच आहे, पण माझे जे नातेवाईक आहेत का ते सर्व मरण पावले म्हणले. आता ही माझा नातरुंड पतरुंड हे पुढचे पिढीचे लोक आहेत, ज्यात मला कुणीही ओळखत नाही, काहीच नाही, कारण माझे जेवढे सहकार्य होते त्यांचे सर्वांचं निघून गेलेत. पण मला आता असं वाटतंय की मी उगची उगं त्या झाडाचं फळ खाल्लं, कारण माझ्यासमोरची कोणीही व्यक्ती माझ्या जवळची राहिली नाही. आता हे पुढची पिढी माझी राहिली, त्याच्यामुळं मग इथं माझं कुणीही राहिलं नाही. त्यामुळं मला असं वाटतंय की मी त्या झाडाचं फळ उगच उगं खाल्लं, कारण मला पण असं वाटतं की मी मरलं असतं तर बरं झालं असतं. त्यामुळं राजाला पण कळतं की ह्या जगात अमर होणं किती अवघड आहे. म्हणून तो परत त्या साधूकडे जातो आणि साधूला महाराजाला म्हणतो, साधू महाराज, मला तरुणपणी पण मरायचं नाही आणि मला म्हातारपणी पण मरायचं नाही. ज्यावेळेस मला मरण येईन त्यावेळेस मी नक्कीच मरण म्हणले, कारण जन्म आणि मृत्यू हा फेर आहे, तो कधीही चुकवायचा नाही. कारण आपला देह जरी त्यागला तरी आपला पुनर्जन्म हा नक्कीच होणार आहे, कारण ह्या पृथ्वी तलावर जन्म झाला तर मृत्यू हा अटळच आहे. त्यामुळं इथं कुणीही अमर होण्यासाठी आलेला आहे. जसं आपण कर्म करू तसंच त्याचं आपलं फळ भेटेल. त्यामुळं चांगलं कर्म करा. वर्तमान काळाची, भूतकाळाची, भविष्याची कधीही चिंता करू नका, कारण वर्तमान काळात आपण जगत राहतो, ते वर्तमान काळातच चांगलं कर्म करा, तुमचं नक्कीच चांगलं होईल. आणि स्वामी महाराज तर तुमच्या पाठीशी आहेत ना, स्वामी महाराजांचा तुमच्या हात डोक्यावर आहे. त्यामुळे तुम्ही चांगले कर्म करा आणि चांगले कर्म केले तर देव पण तुम्हाला त्याची फळं नक्कीच चांगलं देतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.